श्री स्वामी समर्थ. लहानपणी आपण आणि आता आपली मुले सांगत असत, आई आत्ताच्या आत्ता दे, आठवतंय ना? अगदी तशी स्थिती प्रत्येक गोष्टीत आजकाल आपल्या सर्वांची झाली आहे. आजकाल सगळ्यांना सगळे लगेच हवे असते. संयम संपलाय. घरी काही पदार्थ करू नका, बाहेर सगळं मिळतंय, आणा खा आणि मोकळे व्हा. बदलत्या जगात जुन्या सर्वच गोष्टी हळूहळू विरून जात आहेत. तरीही जुने ते सोने. आपले मोदक बघा, पारंपरिक पदार्थ आहे. आहे का त्याला मोमोची सर? कधी येणारही नाही. मोदक या नावामध्ये जे सौंदर्य आहे ते मोमोमध्ये कसे येणार? असो, तर सांगायचे असे की सगळ्यात शॉर्टकट चालत नाही. उदाहरणार्थ अध्यात्मात शॉर्टकटला वावसुद्धा नाही. परमेश्वराला आपली गरज नाही, आपल्याला आहे, म्हणून आपण देवदेव करत असतो, हे खरे आहे. मला देवाकडून काही नको असे नसते, मोठ्या याद्या आहेत आपल्या. असो, तर जे मनात आहे ते घेण्यासाठी आपण पूजा अर्चा, देवधर्म, जप तप करतो, पण त्यात जीव ओतला नाही तर गजानन विजय सारखा ग्रंथ म्हणजे गोष्टीचे पुस्तक किंवा कादंबरी होईल. श्री गजानन विजय ग्रंथ महाराजांचे अस्तित्व दाखवणारा ग्रंथ आहे. अर्थात तुमची तितकी निष्ठा हवी. दिवाळी अंकसारखा तो वाचला तर कसे महाराज मदत करतील तुम्हाला? हे सर्व सांगण्याचे तसेच कारण आहे. मध्यंतरी एका बाईला काही उपाय सांगत असताना त्या म्हणाल्या, हनुमान चालिसा यूट्यूबवर ऐकली तर चालेल का? मी म्हटले, का नाही, चालेल की, सगळं चालतंय आपल्याला. पण मग असे करा, भूक लागली की वेगवेगळ्या खाद्यपदार्थांचे फोटो व्हिडिओसुद्धा अगदी तसेच यूट्यूबवरती बघा, बघा ते पाहून पोट भरते का? त्या मनोमन काय ते समजल्या. पूर्वी होते का यूट्यूब? आपल्या लहानपणी शुभम करोती, मनाचे श्लोक, परवाजा, पाडे, अडीच की दीडकी आपल्याकडून आईबाबा घोकपट्टी करून पाठ करून घेत असे. आठवतंय का? थोडक्यात आपल्या मुखातून ते श्लोक म्हणण्याला सुद्धा काहीतरी अर्थ असल्याशिवाय का हे आपण म्हणत असू? येतंय का लक्षात? आपली वाणी सुस्पष्ट व्हावी, एका जागी बसण्याची सवय व्हावी, एकाग्रता वाढावी आणि आपण म्हणत असलेल्या श्लोकात आपले संपूर्ण लक्ष असावे, जेणेकरून त्याची गोडी लागेल, उच्चार स्पष्ट येतील आणि त्या देवतेची अखंड कृपा आपल्यावर होईल. स्वतः म्हणत असल्यामुळे ताठ बसायची सवय. तेव्हा शेजारी मोबाईल नव्हते, ते नशीबच आहे त्या पिढीचे. श्लोकांचा अर्थ समजून म्हणायची सवय लागायची आणि एकंदरीत मनाचे चित्ताचे शुद्धीकरण होत असे. इतके ढीगभर फायदे होते, पण त्याही पेक्षा मोठा फायदा म्हणजे आपला आत्मा आणि मन एकचित्त स्थिर होत असे. आजकाल जे जरा काही झाले की झाले, मन अस्थिर असे तेव्हा होत नसे, कारण मुळातच आजकाल लोकांना एका जागी दोन मिनिटेसुद्धा बसता येत नाही, इतके मन राहूने चंचल केले आहे.
आता हा राहू कोण, तर तो तुमचा मोबाईल. थोडक्यात सगळी ही आधुनिक इलेक्ट्रॉनिक उपकरणे, त्या सर्वात आपण आजकाल आपले आयुष्य शोधायला लागलो आहोत. त्याशिवाय श्वाससुद्धा नाही. बरे, आपला अशी आजकाल वेळ आहे. असो, पूर्वीच्या काळी स्त्रिया भाजी निवडताना, स्वयंपाकघरातील कामे करताना ओव्या म्हणत, श्लोक म्हणत, त्यामुळे घरातील वातावरण शुद्ध राहत असे. देवाचे नाव घेण्यासाठी वेगळा असा वेळ काढण्याची गरजच निर्माण झाली नाही. पण आता स्त्रिया स्वयंपाक करत असताना कानात ते यंत्र घालून ऐकत स्वयंपाक करतात. असो. तर हे सर्व ved ऋचा स्वतः तोंडाने म्हणणे हे सर्वार्थ प्रगतीचे लक्षण मानले जाते. कारण ह्यामुळे आपल्या मनाची, आत्म्याची शुद्धक्रिया म्हणजे आजकालच्या भाषेत आपला Aura क्लीन होतो, आपला Aura सकारात्मक होण्यास मदत होते आणि मग कुठल्याही परिस्थितीत आपण न डगमगता, मन विचलित होऊ न देता सामोरे जाऊ शकतो. थोडक्यात एकाग्रतेने मनसुद्धा खंबीर होते आणि खंबीर मन योग्य स्थितीत योग्य विचार करू शकते. या सर्वासाठी आपल्याला हे श्लोक, मग ते श्रीसूक्त असो अथवा अथर्वशीर्ष असो, रामरक्षा असो अथवा हनुमान चालिसा असो, आपल्याला ते स्वतःहून म्हणायचे आहे. आधी ऐका कोणाकडून, त्याचा अर्थ समजून घ्या. आजकाल सगळे गुगलवर आहे. अर्थ, श्लोक, उच्चार समजून म्हणा, तालासुरात म्हणा, जेणेकरून आपल्यालाही ऐकायला आवडेल आणि गोडी लागेल. शब्द, स्वर, ऋचा चुकल्या तरी चालतील, चुकत चुकत येतील पण येतील. आणि ह्या प्रयत्नांना यश जेव्हा येईल तेव्हा गगनात आनंद मावणार नाही, कारण ज्या देवतेचे करता ती तुमच्यावर प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देणार हे नक्की. म्हणूनच सांगते, अध्यात्म शॉर्टकट नाहीत, प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागते. कलियुग आहे आणि कित्येक जन्मांच्या पापांचा हिशोब चुकता करायचा आहे. त्यामुळे एक माळ करून काही होणार नाही. एका माळेने सुरुवात करा, पण पुढे हा जप वाढवत न्या. खाताना विचारतो का किती बटाटे वडे खाऊ? ते जसे अमर्यादित खाता तसेच अध्यात्म कराल तेही तसेच असू द्या, अमर्यादित. परमेश्वर द्यायलाच बसला आहे. आपण त्या दृष्टिक्षेपात आलो की तो आपल्याला देणारच, हा विश्वास ठेवा. दृष्टिक्षेपात कसे येणार? मनापासून नामस्मरण केल्यामुळे. पटतंय का? बघा, जीवनात सगळीकडे शॉर्टकट नाहीत. निसर्गसुद्धा हेच शिकवतो आपल्याला. त्याचे उत्तम उदाहरण म्हणजे बाळाचा जन्म नऊ महिने नऊ दिवस. तिथे आपले काहीही चालत नाही. ज्याला जितका वेळ लागणार तो लागणार, त्यात आपले विज्ञान उपयोगाचे नाही. निसर्ग आपल्या जीवनाचा जसा भाग आहे तसेच अध्यात्म आणि ज्योतिष सुद्धा हेच सांगत आहेत. श्री स्वामी समर्थ.